आमच्याकडे या दोघांनाही मुख्यमंत्री करू, पटोलेंची एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना ऑफर. तर भगवा रंग आवडेल त्यांनी सोबत यावं, शिंदेंचा पलटवार. जयंत पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट. नाराजीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या भेटीनं चर्चांना उधाण. Satish Bhosaleला सात दिवसांची पोलीस कोठडी, KHOKYA वीस मार्च पर्यंत कोठडीत. ढाकणे पिता पुत्राचा आरोप खोटा, भोसलेच्या वकिलांचा दावा. गोदावरी प्रदूषणमुक्त असल्याचा एमपीसीबीच्या दाव्याचा साम टीव्हीकडनं पंचनामा. गोदावरी प्रदूषित, नदीला जलपर्णींचा विळखा. राजकीय नेत्यांचीही धुळवड. मुख्यमंत्री फडणवीस, राज ठाकरे रंगात रंगले. एकनाथ शिंदेंचाही नातवासोबत सण साजरा. बावनकुळेंकडूनही रंगांची उधळण. देशभरात धुलिवंदनाचा उत्साह, एकमेकांना रंग लावत आनंद साजरा. बच्चे कंपनीचीही धमाल.
होने लगा है। देख तेरा।